Mandar Joshi, Taranganमध्ये खूप स्वागत. आत्ता आम्ही स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सव सोहळ्यानिमित्ताने भेटतो आणि सिद्धार्थ, तुझं खूप खूप स्वागत. छान दिसतोयस एकदम, मस्त दिसतोयस.
हो, thank you. Sayali Pangare हे तिचं कौतुक.
रेड ब्लॅक आणि रेड एकदम मस्त आहे. तर यावेळी एकंदरीतच तुझं गणेशोत्सव, गणपतीवरचं प्रेम मुंबईत वाढलेलं आहे. थोडंसं तुझ्या आठवणी काही सांगता येतील का तुला?
हे पहिली गोष्ट, स्टार प्रवाह परिवार गणेशोत्सव 2024मध्ये ज्या पद्धतीने स्टार प्रवाह संपूर्ण कलाकारांना घेऊन एक फॅमिली म्हणून सोहळा साजरा करतो, मग तो गणेशोत्सव असेल, दीपावली असेल किंवा एकंदर बाकीचे अवॉर्ड सोहळे असतील, तर खूप बरं वाटतं या परिवाराचा भाग होणं. आणि लहानपणाची आठवण म्हणजे मी महात्मा गांधी स्मृती वसाहतमध्ये राहायचो तेव्हा आत्ताही धूमधडाक्यात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतात. पण तेव्हा ती संगीत खुर्ची, पडद्यावरचे सिनेमे, त्यानंतर वेशभूषा स्पर्धा, एकेरी नृत्य स्पर्धा, मटका फोडी, बापरे किती किती स्पर्धा आहे. त्या स्पर्धांमध्ये भाग घेणं, बोलणं, परफॉर्मन्स करणं, त्या स्टेजवरचा स्टेज फेअर तितक्या लोकांसमोर परफॉर्म करणं, हे गणपतीत आम्हाला खूप संधी मिळायची. त्यामुळे ही गोष्ट जास्त आठवते या काळात.
म्हणजे तुझ्यातला कलाकार तिथं जास्त प्रमाणात घडला तिथलाच.
गिरणगावातला प्रत्येक कलाकार हे सगळे तिथलेच आहेत, कारण तिथून स्टेज फिअर, स्टेजवर उभं राहून आपल्या लोकांना परफॉर्म करताना खूप मस्त वाटतं आणि तोच आनंद आज महाराष्ट्रातल्या मायबाप रसिक प्रेक्षकांसमोर सादर करताना होतं, कारण ते आपले आई वडील आहेत, आपल्या पद्धतीने आपल्याला प्रेम करत असतात.
बरोबर. आणि तू पडद्यावरच्या सिनेमाचा उल्लेख केला, कोणते सिनेमे आठवतात अगदी प्रकर्षाने नाव?
खूप खूप अमर अकबर अँथनीपासून, तेजाबपासून, राम बलरामपासून, धरमवीरपासून, बापरे किती सिनेमे आम्ही तिकडे पाहिलेत.
बरं, म्हणजे ते
उलटे उलटे अमिताभ बच्चन मी पाहायचो त्या साईडला वगैरे.
त्या बाजूला जाऊन. आणि गणपती म्हटला की मोदक आला. तू आत्तापर्यंत खाल्लेला सर्वोत्कृष्ट मोदक कुठं खाल्लेला आठवत आहे काय? काही?
नाही, असे आमच्या निखिल राय शिर्के नावाचा आमचा मित्र आहे, ॲडव्होकेट आहे, त्याच्या घरी दरवर्षी आम्ही रुपारेलला असल्यापासून त्याच्या घरी जातो. गणपती उत्साह साजरा केला जातो. त्याची आई ज्या पद्धतीने ते उकडीचे मोदक बनवते ते कमाल असतात.
बरं बरं, खूप खूप छान, धन्यवाद सिद्धार्थ.
Thank you.
एक फोटो.